सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन आता 3 महिने होतील, तरी देखील त्यातला एक आरोपी मात्र अद्याप फरार आहे. आता शंका मात्र काही मंत्र्यांवर आणि सरकारवरच घेतली जात आहे. सरकारला साधा एक आरोपी सापडत नाही, याच्यावरती संदीप क्षीरसागर यांनी आतापर्यंत 2 वेळा प्रश्न उपस्थित केला आहे. जर कृष्णा आंधळे असता तर तो सापडला असता, कृष्णा आंधळेची हत्या झाली असं ते वारंवार म्हणत आहेत. नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे एकदा तुम्ही देखील बघा.
हो, मी त्या दिवशी बोललो, आजही बोललो की एखादा माणूस जिवंत असला आणि सर्वजण त्याची चौकशी करतात आणि तो शेवटीचा आरोपी जर सापडत नसेल, पोलिसांनी ठरवलं तर 24 तासामध्ये तो अटक झाला पाहिजे, ह्याचाच अर्थ तो जिवंत नाही. हो, मी त्या दिवशी बोललो, आजही बोललो की एखादा माणूस जिवंत असला आणि सर्वजण त्याची चौकशी करतात आणि तो शेवटीचा आरोपी जर सापडत नसेल, पोलिसांनी ठरवलं तर 24 तासामध्ये तो अटक झाला पाहिजे, ह्याचाच अर्थ तो जिवंत नाही.
संदीप क्षीरसागर यांच्या वक्तव्यामुळे आता सरकारला देखील प्रश्न पडला आहे. कृष्णा आंधळे AI टेक्निकलला देखील सापडत नाही, मग कृष्णा आंधळे असेल तरी कुठे? वाल्मिक कराड सरेंडर होतो आणि बाकीचे आरोपी देखील सापडतात. कृष्णा आंधळेकडे असं आहे तरी काय? मग कृष्णा आंधळेकडे असे काय पुरावे होते का? मग त्याला कोणी मारून टाकले आहे का? असाच प्रश्न पडत आहे. आणि याच अनुषंगाने संदीप क्षीरसागर म्हणत आहेत, तो असता तर सापडला असता. परळीचा इतिहास खूप काही सांगतो. एकदा माणूस गायब झाला तर तो पुन्हा सापडत नाही असं देखील त्यांनी मागे एकदा उद्गार केले होते. परंतु आता प्रश्न पडला आहे, कृष्णा आंधळे असेल तरी कुठे? मागं चर्चा होत्या तो नाशिकमध्ये आहे, तर एकदा तो कुंभमेळ्यात असल्याचं देखील सांगितलं गेलं, परंतु आता AI टेक्निकलला देखील कृष्णा आंधळे सापडत नाही, म्हणजे खरोखरच कृष्णा आंधळेची हत्या झाली आहे का? तर मंडळी, तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हो, लोकसंग्रह या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.